नमस्कार मंडळी, मी Sarika. Gharguti tadka number वनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या काळ्या घेवड्याची आमटी. ओला काळा घेवडा खायला मस्त लागतो, त्याची आमटी किंवा सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते. हा बघा. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. ओला घेवडा स्वच्छ धुवून कुकरमध्ये घेतलेला आहे. त्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, लवंग घालून याच्या आपल्याला तीन शिट्ट्या काढायच्या आहे. शिट्ट्या होत तोपर्यंत वाटण्यासाठी काय काय लागणार आहे ते पाहूया. इथे घेतलेला आहे कांदा मध्यम आकाराचा, सुकं खोबऱ्याचे काप घेतलेले आहे, लसूण पाच ते सात पाकळ्या, एक इंच आलं, एक चमचा सफेद तीळ आणि थोडीशी कोथिंबीर. आता कांदा, खोबरं आणि सफेद तीळ किंचित तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. कुकरच्या सुद्धा शिट्ट्या झालेल्या आहे, घेवडा सुद्धा छान शिजलेला आहे. आता घेवड्याला फोडणी द्यायला घेऊया. फोडणीसाठी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला होता. तो गरम झाला की पॅनमध्ये तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले की पाव चमचा जिरे घालून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालून घेऊया. घरचा मसाला एक चमचा घालून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करा. लाल तिखट एक चमचा आणि थोडासा चिकन मसाला. मी नेहमी एव्हरेस्ट चिकन मसाला वापरते. सगळ्या भाज्यांमध्ये असा थोडासा वरून हा मसाला टाकला की भाज्यांची चव खूप छान होते. आता वाटण घालून हे चांगलं मिक्स करून घेऊया. मसाला चांगला परतल्यानंतर आपण यावर झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं याला वाफवून देऊया. तर छान असं तेल सुटलेलं आहे. कुकरमध्ये काळा घेवडा शिजवला होता तो घालून घेऊया. काही जणी उकडलेल्या घेवड्याचं पाणी भाजीला वापरत नाही, तर हे पाणी नक्की घ्या, कारण पाण्यातच आमटीची चव छान उतरते. आमटीमध्ये पाणी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त ठेवा. वरून चवीपुरतं थोडेसे मीठ घालून घेऊया. पाव चमचा हळद घालून घेऊया.
आमटीवर झाकण ठेवून आमटी पाच मिनिटासाठी शिजून देऊया. पाच मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली आमटी तयार आहे. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. Thank you for watching. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.